चेहरा उजळ करण्यासाठी, चेहऱ्यावरचे डाग कमी करण्यासाठी आपण बेसनाचा वापर नेहमी करत असतो. कधी बेसनामध्ये आपण दही मिक्स करतो, तर कधी दूध मिक्स करतो, कधी लिंबाचा रस मिक्स करतो, नाहीतर मग बटाट्याचा रस जो असतो तो मिक्स करतो. पण बघा, चेहऱ्यावरचे डाग या पॅकमुळं जायला मदत होते नक्की, पण पिगमेंटेशन वगैरे जे असतं ते थोडासा वेळ लागतो त्या गोष्टी जाण्यासाठी, कारण की पिगमेंटेशन बघा चिट चिवट असतं, खूप जास्त चिटकून आपल्या स्किनला बसलेलं असतं आणि ते जाता जात नाही. कितीही उपाय केला, किती बाहेरचे महागडे प्रोडक्ट्स जरी घेतले ना तरीसुद्धा पिगमेंटेशन जाताना थोडा वेळ नक्की लागतो. आणि बऱ्याचदा तर होतं काय, कितीही महागडे प्रोडक्ट्स आपण वापरले तरीसुद्धा पिगमेंटेशन जात नाही. आणि बऱ्याच ताईंचा असा गैरसमजसुद्धा झालेला असतो की पिगमेंटेशन जे आहे ते जाणं शक्यच नाही. पण आता आपण बेसनामध्ये अशी एक वस्तू मिक्स करणार आहोत ज्यामुळं तुमचे जे पिगमेंटेशनचे डाग आहेत, पिगमेंटेशन कितीही चिवट असलं तरीसुद्धा या पॅकमुळं तुमचं ते पिगमेंटेशन जे आहे ते जाण्यासाठी मदत होते. तुमचा ते चेहरा जो आहे तो तेजस्वी होतो, चेहरा नितळतो म्हणजे गोरा होतो आणि जे पण चिवट डाग आहेत ते सुद्धा गायब होतात. तर बघा, त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक चमचा बेसन. पोहे खायचा चमचा घेतलेला आहे आणि त्या चमच्याने बेसन घेतलेलं आहे. पण इथं लक्षात ठेवायचं आहे, बेसन जेव्हा पण आपण वापरतो तेव्हा चांगल्या क्वालिटीचं बेसन वापरायचं आहे. मी तुम्हाला नेहमी सांगते की मी जे बेसन वापरते ते हिरा बेसन वापरते, तुम्ही सुद्धा या बेसनाचा वापर करू शकता. हिरा बेसनामुळं भजीसुद्धा खूप छान होतात आणि हे आपल्या स्किनसाठी सुद्धा खूप जास्त इफेक्टिव्ह आहे, त्यामुळे मी हिरा बेसनाचा वापर करते. हिरा बेसन घेतलं आणि त्यामध्ये एक महत्त्वाची वस्तू आता ॲड केली मी, आणि ते म्हणजे संत्र्याच्या सालीची पावडर. बघा, ती विकतसुद्धा मिळते, ऑनलाईनसुद्धा मिळते आणि घरच्या घरीसुद्धा तुम्ही बनवून ठेवू शकता. संत्रा जो जो आपण खातो त्याची जी साल असते ती उन्हामध्ये वाळवायची कडक आणि त्यानंतर काय करायचे, त्याची पावडर बनवून घ्यायची आणि वस्त्रगाळ करायचे, त्याला मोठा ठेवायची नाही पावडर, तर एकदम बारीक चाळायचं आहे म्हणा किंवा डायरेक्ट तुम्ही वस्त्रगाळ करून घेऊ शकता, वस्त्राने चाळून घेऊ शकता. आणि तशी आपल्याला पावडर जी आहे ती अर्धा चमचा लागणार आहे. व संत्र्याची जी पावडर आहे ना ती खूप जास्त इफेक्टिव्ह ठरणार आहे तुमच्या चेहऱ्यासाठी आणि तुमचे जे डाग आहेत, चिवट डाग जे आहेत ते जाण्यासाठी खूप जास्त इफेक्टिव्ह ठरणार आहे. आणि त्यामुळं आपण इथं अर्धा चमचा ते एक चमचा संत्र्याच्या सालीची पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा इथं हनी घातलेला आहे. हनीमुळं तुमची जी स्किन आहे ती टाईट व्हायला मदत होते, रिंकल्स वगैरे जे असतं ते येत नाही, यामुळं लवकर येत नाही आणि त्यामुळं हनी जे आहे ते आपल्याला अर्धा चमचा घालायचा आहे. आणि त्यानंतर मी घातलेला आहे एक मोठा चमचा, म्हणजे त्याच चमच्याने एक चमचा भरून दही घातलेला आहे. शक्यतो आंबट दही तुम्ही यूज करू शकता, यासाठी आंबट दही घातलेला आहे. आणि आता व्यवस्थित सगळ्या वस्तू मिक्स करायच्या आहेत. आता इथं तुम्हाला दही कमी वाटेल किंवा हे घट्ट झाल्यासारखं वाटत असेल तर तुम्ही इथं रोज वॉटर वापरू शकता. रोज वॉटर गरजेनुसार तुम्ही वापरा. हा जो पॅक आहे आपल्याला खूप जास्त पातळ करायचा नाही आहे, घट्टसरच ठेवायचा आहे, कारण की हा पॅक आपण जो लावणार आहे चेहऱ्यावरती तो जाड लावायचा आहे, जाड थर द्यायचा आहे. त्यामुळं आपण काय करतोय, हा पॅक जो आहे तो घट्टसर बनवत आहे, खूप जास्त बनवत नाही, पात म्हणजे पातळ बनवत नाही. पातळ बनवलं की मग ते टपकतं खाली आणि व्यवस्थित बसत नाही. त्यामुळं लक्षात ठेवायचे पॅक आपल्याला घट्ट बनवायचा आहे. आणि त्यानंतर आपण इथं काय ॲड करतोय बघा, कॉफी पावडर. कॉफी पावडरसुद्धा तुम्ही एक चमचावर घेऊ शकता. याने सुद्धा तुमचा तुमचा स्किनचा जो कलर आहे तो लाईट व्हायला मदत होतो, तुमची स्किन गोरी होते. त्यामुळं कॉफी पावडर मी इथं एक चमचाभर वापरलेला आहे. आणखीन गरजेनुसार मी रोज वॉटर वापरते. रोज वॉटरसुद्धा तुम्ही चांगल्या कंपनीचं घ्या, साध्या कंपनीचं शक्यतो वापरू नका, कारण की बऱ्याचदा रोज वॉटरमध्ये फ्रॉड होत असतं आणि बऱ्याचदा जे रोज वॉटर आपण खरेदी करतो ते इफेक्टिव्ह ठरत नाही. त्यामुळं चांगल्या कंपनीचं रोज वॉटर वापरायला सुरुवात करा. थोडंसं पाच दहा रुपये जास्त गेले तरी चालेल, पण रोज वॉटर जर तुम्ही चांगलं वापरलात तर त्याचा रिझल्ट तुम्हाला दिसतोच. एक महिनाभरात तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसतो. रो रोज वॉटर ही अशी एक वस्तू आहे की दोन चार दिवसामध्ये जरी तुम्ही वापरलात तरीसुद्धा तुमचा चेहरा जो आहे, दोन चार दिवस जरी वापरलात तरी तुमचा चेहरा जो आहे तो तेजस्वी झाल्यासारखं तुम्हाला वाटतं. दिवसातून दोन ते तीन वेळा तुम्ही रोज वॉटर वापरलात, रिझल्ट एकदम अप्रतिम येतो, चांगला येतो रिझल्ट. त्यासाठी दिवसातून दोन ते तीन वेळा रोज वॉटर वापरायला सुरुवात करा. बघा आता फेटून घेतलेला आहे पॅक आपला आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही चेक करू शकता. हे अशा पद्धतीचं पाहिजे. यापेक्षा जर थोडंसं जरी तुम्ही पातळ केलं तर ते स्किनवरती तुमच्या चेहऱ्यावरती बसणार नाही. त्यामुळं हे असं आपल्याला इतकं घट्टसर आपल्याला बनवायचं आहे. व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचे सगळ्या वस्तू. आणि यामध्ये जी आपण वस्तू घातलेली आहे संत्र्याची पावडर, त्यामुळं तुम्हाला रिझल्ट जो आहे तो फास्ट मिळणार आहे आणि रिझल्ट जो आहे जेवढं तुम्हाला बेसनाने फरक वाटतो त्याच्या डबल तुम्हाला रिझल्ट चांगला भेटणार आहे. तर बघा हा पॅक आपला तयार आहे. आता याला लावायचं कसं, तर बघा चेहरा धुवून घ्यायचा आहे, फेस वॉश वॉश करायचा आहे आणि त्यानंतर जेव्हा थंड असतो चेहरा तेव्हाच तुम्हाला फट पटकी झट हे लावून घ्यायचं आहे. जाडसर याचा थर द्यायचा आहे. कुठलीही क्रीम वगैरे चेहऱ्यावरती नसावी, चेहरा स्वच्छ धुतलेला असावा आणि त्यानंतर या पद्धतीनं जाड थर तुम्ही चेहऱ्यावरती लावू शकता. तर बघा इथं मी अशा पद्धतीनं संपूर्ण चेहऱ्याला हा पॅक जो आहे तो लावून घेणार आहे. आणि जर तुम्हाला वाटलं की जाड थर बसत नाहीये तर मग काय करू शकता तुम्ही, दहा मिनिट थांबायचं, पहिला थर लावायचा, दहा मिनिट थांबायचं, परत त्याच्यावरून दुसरा थर तुम्ही लावू शकता, जेणेकरून डबल लेअर बसून तुम्हाला रिझल्ट चांगला मिळेल. तर बघा हा आता माझा पॅक जो आहे तो परफेक्ट बनलेला आहे म्हणून व्यवस्थित बसतोय तो चेहऱ्यावरती आणि मला डबल लेअर लावायची गरज नाहीये. गळ्याला सुद्धा याला लावून घ्यायचं आहे. गळ्यावर सुद्धा तुमचे रिंकल्स वगैरे लवकर येतात, त्यामुळं गळ्याला सुद्धा याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, जाडसर थर लावून घ्यायचं आहे गळ्याला सुद्धा.
जेणेकरून तुमचा गळ्याचा रंग आणि चेहऱ्याचा रंग इक्वल दिसेल, अजिबात वेगळा दिसणार नाही. त्यामुळं गळ्याला अजिबात स्किप करू नका, व्यवस्थित लावून घ्या. जिथं जास्त पिगमेंटेशन आहे, डाग आहे, तिथं डबल टिबल लेअर लावली तरी चालेल, काही हरकत नाही. तर आता इथं लावून झालेलं आहे. आता मी काय करणार आहे, याला दहा ते वीस मिनिट तुम्ही असंच ठेवायचे, कारण की ज थर जो आहे तो जाड आहे आणि त्यामुळं जवळजवळ मी वीस मिनिट याला चेहऱ्यावरती ठेवलेला आहे आणि हे वाळलेलं आहे, सुकलेलं आहे. जिथं जाड थर होता तिथं थोडंसं हलकंसं ओलं आहे, पण तरी काही हरकत नाही आहे. बराच भाग जो आहे तो वाळलेला आहे, त्यामुळं नॉर्मल थंड पाण्याने हे हा जो चेहरा आहे धुवून घ्यायचा आहे आणि तुम्हाला पहिल्या वॉशमध्ये फरक जो आहे तो दिसत असेल. तुम्ही माझ्या हा जो व्हिडिओ आहे त्याच्या पहिल्या क्लिपचा स्क्रीनशॉट काढा आणि आताच्या क्लिपचा स्क्रीनशॉट काढून बघा. फक्त मी नॉर्मल पाण्याने धुतलेला आहे आणि फरक जो आहे तो तुमच्यासमोर आहे, बघू शकता तुम्ही. तर असा हा फरक आपल्याला दिसून येतो. खूप साधा सोपा सिंपल उपाय आहे, रोजच्या रोज तुम्ही याला करू शकता. पण लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा पण हा आपण पॅक लावतो त्यानंतर आपल्याला काय लावायचं आहे, चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावायचा आहे. आणि हा पॅक तुम्ही संपूर्ण हातावरती पायावरती सुद्धा यूज करू शकता. हात तुमचे काळे असतील, पाय काळे असतील तर तुम्ही हा पॅक लावून ठेवू शकता. आता बघा, चेहरा धुतलेला आहे, चेहरा ओला आहे आणखीन, आणि त्यातच मी आता मॉइश्चरायझर लावत आहे. या पद्धतीनं कोणतंही तुम्ही मॉइश्चरायझर यूज करू शकता. आता एका ताईने मला कमेंट केलेली आहे की कोणतं मॉइश्चरायझर यूज करायचं, त्यावरती सुद्धा लवकरच व्हिडिओ येईल. आशा करते हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. परत भेटूया नवीन व्हिडिओ.